Good morning. पाणी खेळतोय Leo. Leo आंघोळ करायची का? असा तसा ओल्ला झाला असतं. चल तिकडं, तिकडं चल, मागं चल, तिकडं जा तिकडं. पाणी पितोस का काय एवढं? सर्दी होईन रे, नाकात जाईन सगळं. इकडं नको येऊ, तिकडंच खेळ.
पाणी जाईना आता बराच वेळ झाला.
तेच ना, आंघोळ का आला काय म्हणलं त्याला.
ते दिवाळीपर्यंत आले, उद्या परवा घालायला. उद्या परवा घाल.
पाणी आलं पाहिजे ना परत.
पाणी येणार तर बिघडलं होतं म्हणून नव्हतं.
Leo मज्जा चालली ना? हो, माझ्या अंगावर नको लावू. थांब, मी बेल्ट काढते, मग खेळतो पाणी. हा Leo आणि पाणी. इकडं आण चल. दमला पाणी खेळून. मज्जाच करतो आता बरं का. खेळ कवर खेळायचे. हा पाय पाव पाय दिलास भाऊ. इकडं आणून माझ्या अंगावर टाकतोस. Leo कसं वाटतंय? गार गार वाटतंय. पायपाची घडी पडली. सरक सरक सरक. ई. हा दमला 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 बरं का Leo पाणी खेळून खेळून.
दाखव पाईप दे ना. झाडांना घालू आपण पाणी. पाय पाव पाय दिलाय Leo तू. पाय काढ, पाय काढ, चल. हो. लोटू लोटू लोटू. <laughs> किती दम लागलाय. दाखव तोंड, तोंड बघू दे ना तुझं. राहू दे आता, चल झाडांना. गेले गुरु. Leo लय पाणी खेळलाय. Good evening. शेळ्या आल्यात रानातून. Evening view.
2 number
चला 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 चला. मी सकाळी झाडून घेतलंय, पाणी मारलंय.
ते जनावराला बी हाटीला जाते त्यांना
बाकी कुठंच नाही, नीतच घाण करीत आहेत.
जिथं स्वच्छ वाटतं ना तिथंच घाण करतात. शेण सुद्धा बरोबर इथं जेवण टाकी.
अगं माझं बाळ, शेक हँड, गुड बॉय. थांब, बिस्किट देते हा. खाल्लं? हाय फाय वाव. जरा खाली बसा, बसा, खाली बसा. झोपा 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 झोपा. हॅलो, गुड बॉय. उठा, जंप, उतरा. लाइटिंग.
काय? हा का? हा बघू आलाय कुठं? आपल्या दारात आलाय? आलाय ना? हा, येऊ दे, येऊ दे, येऊ दे. इथं आलाय, इथं आलाय. हा ना, बघू बघू देशील का तुम्हाला? राहू दे, राहू दे. चला, बाय, गुड नाईट.